देवेंद्रजींना की त्यांनी हा प्रश्न अतिशय गांभीर्याने घेतला पाहिजे.
ताई, काँग्रेसचे नेते मिलिंद देवरा हे आज एकनाथ शिंदे गटात म्हणजे शिवसेनेत जात आहेत आणि विकासाच्या मार्गावर मला जायचं आहे म्हणून मी त्या पक्षात जातो असं म्हणताना दिसत आहेत. पण पुन्हा एकदा शिवसेनेला फोडण्याचं राजकारण म्हणजे ते फोडतात असं हे क्लिअर दिसतं. पुन्हा एकदा त्यांनी काँग्रेसचा एक मोठा नेता फोडला असं वाटतंय का?
तर ताई, खरं तर आपण जर बघितलं तर एक विश्वासू नेते, म्हणजे विश्वास एक मोठा नेता आहे आणि जेव्हा तुम्ही मित्रपक्ष म्हणून काम करता, एवढे मोठे नेते जर काँग्रेसला सोडून जात असतील तर म्हणजे खरंच तुम्ही सरेंडर झालात पहिलेच असंच म्हणायचं का?
त्याचा काय संबंध? तो प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न असतो ना. अनेक वेळा तिकीटं कापली जातात, आपली विचारधारा सोडायची का नाही हा आपला विषय असतो ना. आणि माझं असं मत आहे की मिलिंद देवरा सोडून गेले कारण का मित्र पक्षामध्ये ती सीट शिवसेनेला गेली, त्याच्यामुळे. आणि कदाचित असंही असू शकतं की जे आत्ता ज्या आघाडीत ते गेलेत त्यांच्याकडे दुसरा कॅन्डिडेटही नव्हता याचा अर्थ, म्हणून तर त्यांनी इम्पोर्ट केला ना कॅन्डिडेट.
पण एवढे वर्ष कट्टरपणे ते काँग्रेसमध्ये राहिले, सगळं केलं, कुठेतरी जेव्हा तुम्ही इंडिया आघाडी म्हणून येता, असे लोक जर जात असतील काँग्रेसला सोडून जे कट्टर काँग्रेसी आहे, तर याचा फटका साहजिकच सगळ्यांना म्हणजे अख्ख्या राज्यात म्हणजे जे काही निवडणुका समोर जाणार आहात त्याला बसणारच आहे.
मला नाही वाटत अजिबात. मुंबईत सर्वे बघा ना,
पण जर ते प्लसमध्ये येत असतील ते विन
तुम्ही बघा ना सर्वे तर विचारा. मी मुंबईत राहते, माझे अनेक, मला नाही माहिती, तुम्ही माहिती काढा ना.
काय सर्वे ताई?
मी मुंबईत राहिलेले, ते माझा नवरा मुलं मुंबईत राहतात, ते अनेक वर्ष लोकप्रतिनिधी राहिलेले आहेत मुंबईत.
ताई, पण राहुल गांधी यांची न्याय यात्रा आजपासून सुरू होते आणि याच दिवशी खरं तर ही वेळ साधून मिलिंद देवरांनी मुद्दामून पक्षप्रवेश करावा असं काही ठरलं असावं किंवा काय नेमकं हे राजकारण?
नाही हो, मला त्यांना तिकीट ऑफर केलं असेल जे कदाचित त्यांना इथे मिळणार नसेल असं त्यांना वाटलं नसेल, त्याच्यामुळे कदाचित ते गेले असतील. कारण का काँग्रेसमध्येही त्यांच्या वडिलांना अनेक वर्ष मंत्रीपद, मुंबईचे अध्यक्ष त्यांचे वडील राहिलेत, मिलिंद देवरा स्वतः अनेक वर्ष मंत्री राहिलेले आहेत. त्याच्यामुळे नक्की त्यांच्यात अंतर्गत काँग्रेसमध्ये काय झालं याच्यावर मला भाष्य करता येणार नाही. पण एक नक्कीच आहे, त्यांची महायुती आहे, करेक्ट? महायुतीकडे साऊथ मुंबईला कदाचित कॅन्डिडेट नसावा,
राहुल गांधी
हे कॅन्डिडेट दिल्यानंतर म्हणजे जिंकतील का ते?
ते मला कसं माहिती आहे, त्या मुंबईची जनता ठरवणार.
अहो, तुम्ही मतदार आहे ना ताई तिथले, तुम्ही आता
मी नाही तिथली मतदार, सदानंद सुळे मतदार आहेत, मी नाही. त्याचा
ताई, राहुल गांधी.
सांगत असतील ना तिथले प्रश्न, जसं तुम्ही तुमच्या मतदारसंघातले प्रश्न तुमच्या मतदारसंघातले प्रश्न जसे तुम्ही जाणून घेता तिथले प्रश्न.
प्रश्न सदानंद सुळे, ते आता सदानंद सुळेंना विचारा, त्यांचा मतदार नाही. नाही, एक तर मी तिथे मी फार कमी राहते मुंबईमध्ये, त्याच्यामुळे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.